बीडच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमधल्या एकूण 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. सुरेश धस यांनी हा विषय चांगलाच लावून धरला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील हिवाळी अधिवेशनात या विषयावर लवकरात लवकर या प्रकरणाचा आपण छडा लावू असं सांगितलं होतं. त्यानुसार तपासाला वेग येत गेला. त्यानंतर लगेचच परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी केसचा छडा लावायचाच या उद्देशाने नुकताच परभणीमध्ये सर्वपक्षीय मोर्चा देखील काढण्यात आला होता. बीडनंतर सुरेश धस यांनी परभणीवर आपला फोकस कायम केला आणि एवढ्या हत्या होतात तरी तुम्ही यावर गप्प कसं काय असा सवाल करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. दरम्यान या मोर्चानंतर parbhani case संदर्भात लगेचच एक धक्कादायक बाब आता समोर आली. ती म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीचा भाऊ प्रेमनाथ याने पोलिसांनी आपल्याला 50 लाख रुपये आणि सरकारी नोकरीचा आमिष दाखवून गप्प राहण्याचा सल्ला दिला होता असा खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. आता सोमनाथच्या भावानेच असं वक्तव्य केल्यानं परभणी प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. तेव्हा हे प्रकरण आता कसं वळण घेईल, महाराष्ट्र पोलिसांचा यात खरंच काही हात आहे का, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीला संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. नंतर पोलिसांनी सोमनाथला ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अचानक मृत्यू देखील झाला होता. त्यावेळी राहुल गांधी यांनी पोलिसांवरच संशय व्यक्त केला होता. त्यावेळी राहुल गांधी यांनी केलेल्या या आरोपामुळे चांगलाच गदारोळ देखील राज्यात पाहायला मिळाला. आता सोमनाथचा भाऊ देखील पोलिसांसंदर्भात असा दावा करत असल्यानं पोलिसांच्या अडचणीत चांगलीच वाढ झालेली पाहायला मिळते. parbhani hinsachar उसळला तेव्हा काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यात सोमनाथ सूर्यवंशी देखील होते. त्याच्या चौकशी दरम्यानच पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाल्याचा त्याच्या कुटुंबियांनी आरोप केला होता. मात्र त्यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला नाही तर हृदयविकाराने झाल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक नेते सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेत होते. त्यांना मदतीची घोषणा देखील नुकतीच करण्यात आली होती. पण सूर्यवंशी कुटुंबाने मात्र ही मदत नाकारली आणि पोलिसांवर असलेला संशय कायम असल्याची ठाम भूमिका घेतली. त्यांनी कुठल्याही नेत्याला दाद दिली नाही. पण जेव्हा वंचितचे नेते prakash ambedkar यांनी सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेतली तेव्हा मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा भाऊ प्रेमनाथ याने सगळा घटनाक्रमच आंबेडकरांना सांगितला. prakash ambedkar हे अकोल्यात यशवंत भवनमध्ये असताना सूर्यवंशी कुटुंबानेच त्यांची भेट घेतली होती. somnath suryawanshi यांची आई, भाऊ, काका आणि मावशी यांनीही भेट घेतली. त्याचवेळी प्रेमनाथ म्हणजेच सोमनाथच्या भावाने केलेल्या आरोपामुळे prakash ambedkar यांनाही थोडा धक्काच बसला होता. सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांनी मला 50 लाख रुपये आणि सरकारी नोकरी देऊन गप्प बसण्याचा प्रयत्न केला होता असं प्रेमनाथने म्हटलं. पोलीस हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे तुम्ही तरी आता माझ्या भावाला न्याय मिळवून द्या अशी विनंती प्रेमनाथने प्रकाश आंबेडकरांना केली होती. तसंच प्रेमनाथचा देखील पोलिसांवर संशय असल्याचं त्याने सांगितलं. कारण सोमनाथ मृत्यू झाल्यानंतर जेव्हा त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला तेव्हा त्याच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या होत्या. तेव्हा परभणी LCBचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड हे सगळं प्रकरण हँडल करत होते. त्यामुळे साहजिकच संशयाची सुई ही अशोक घोरबांड यांच्याकडे फिरली. त्यामुळे आता पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीने बडतर्फ करण्याची मागणी आंबेडकरी अनुयायी करत आहेत. त्यामुळेच आता प्रेमनाथ यांनी केलेल्या या गौप्यस्फोटामुळे या प्रकरणाला नवं वळण लागण्याची दाट शक्यता तर आहेच, पण वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar आता यावर काय करतात, काय निर्णय घेतात, सूर्यवंशी कुटुंबाला मदत करू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतंय, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.